उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजीराव बंडगर आणि कवी संमेलनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व मान्यवर कवी, या संमेलनाचे अध्यक्ष प्राचार्य RS Chopde sir, या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष प्राध्यापक शिंगाडे सर, या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय टकले सर आणि त्यांची सर्व टीम, उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आपणा सर्वांचं कवी संमेलनाच्या निमित्तानं मी मनापासून स्वागत करतो. आजच्या पहिल्या दिवसाच्या सत्रातलं, शेवटच्या सत्रातलं हे कवी संमेलन जेवणाची वेळ झालेली असताना सुद्धा मगा या परिसंवादाचे अध्यक्ष हजारे सर म्हणाले की कवी बिचारे ताटकळत बसलेले आहेत आणि कवीचं कसं असतं आपल्याला माहिती आहे. असे कवी इथं बंडगर गुरुजींच्या नेतृत्वाखाली कविता म्हणण्यासाठी उपस्थित आहे, ज्यांची पत्रिकेमध्ये नावं नाहीत पण ज्यांना कविता म्हणायच्या आहेत अशी काही मंडळी इथं आहेत. सर्वांची अध्यक्ष सोडून एक अपवाद वगळता सर्वांची एक एकच कविता या ठिकाणी सादर होईल असं या ठिकाणी मला वाटतं. सर्वप्रथम आपण ज्या विचारधारेनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, Adivasi Dhangar Sahitya Sammelan असं या संमेलनाचं नाव आहे. जातीवरती, धर्मावरती, पंथावरती सगळेजण मार्गदर्शन करतात, आपण ऐकत असतो, पण सगळ्याच जातीचा, सगळ्याच धर्माचा मूळ स्रोत हा आदिवासी आहे, आदिवासी मानव आहे, त्याला जात नाही आणि तो आदिवासी आपणा सर्वांचं मूळ आहे. नुसतं धनगर साहित्य संमेलन असं घेण्यापेक्षा आदिवासी धनगर साहित्य संमेलन घेतलं, त्याच्या पाठीमागं सुद्धा एक व्यापक भूमिका या संस्थेची असावी, त्याबद्दल त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आणि आजच्या कवी संमेलनासाठी मी अध्यक्षांना पहिली कविता म्हणायसाठी उठवतो आणि शेवटची कविता आपण त्यांच्या कवितेनं समारोप करू. आजच्या कवी संमेलनाचे अध्यक्ष, ज्यांचं महाराष्ट्रामध्ये मोठं नाव आहे, बाल साहित्य विशेषतः ज्या धनगरी ओव्या या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आणि देशाच्या बाहेर राहणारा जो लोककलावंत आहे, जनमानस आहे, जिथं प्रसिद्ध आहेत, त्याच्यावरती सुद्धा कवितेच्या रूपानं त्यांचा चांगला अभ्यास आहे. मी विनंती करतो सन्माननीय शिवाजीराव बंडगर गुरुजी यांना की त्यांनी सुरुवातीला दमलेल्या वातावरणामध्ये सर्वांना मन मोकळं होईल असं एक आपली रचना सादर करावी. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे शिवाजीराव बंडगर गुरुजी.
हॅलो. सर्व जगाच्या कल्याणासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदान लिहिलं, आपल्या प्रती समर्पित केलं. आणि आमचाही रानामाळामध्ये राबणारा, काबाडकष्ट करणारा, शेळ्या मेंढ्या मागं धावणारा, तोही तुमच्या माझ्यासाठी पसायदान मागतो. ते काय पसायदान? मेघराजा पावर. ह्या ह्या दुष्काळाला घालवाया पावसाला बोलवू, अन फिरती मीच्या राज साला घोंगड्याने पालवू. आता तरी धावर मेघराजा पावर, याव तुम्ही धावून अन बुरंगाट घेऊन. हो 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 हो. आता चार वेळेला वकील साहेब माझ्या पाठीमागं सगळ्यांनी होय म्हणायचं. चोपडे सर होय म्हणायला काय पैसे जातात होय? व्यासपीठ सुद्धा तुम्ही सुद्धा. ऊन माझं लय फार, इकडला कोपरा गपचूप आहे बघा. ऊन माझं लय फार, त्याचा सोसवनाकार, चारा गेला हो वाळून, गेलं पाणी हो पळून, शेळ्या मेंढ्या गोरा ढोर झाली पार बेजार, शेळ्या मेंढ्या गोरा ढोर झाली पार बेजार. अन मुक्की जनावर दादा जातील गा मरून, मुक्की जनावर दादा जातील गा मरून. आता तरी धावर मेघराजा पावर, याव तुम्ही धावून अन बुरंगाट घेऊन. हो हो हो. आम्ही जपतो जपतो जीवा पल्याड जनावर, आम्ही जगतो जगतो रोज त्याच्या जीवावर. नग होऊगा कसाब आता चुकवतो हिसाब, नग होऊगा कसाब आता चुकवतो हिसाब. अन धन माझ तुझ्या पाशी जाव मला देऊ नये, धन माझ तुझ्या पाशी जाव मला देऊ नये. आता तरी धावर मेघराजा पावर, याव तुम्ही धावून अन बुरंगाट घेऊन. हो हो हो. तुला बसाया घोडी काळी, इजा चाबुक हाती खेळी, लवा जामा सोबत तिला, वारा लगा मई गतीला. शिंग वाजव कडा कडा, वार करुणी तडा तडा, शिंग वाजव कडा कडा, वार करुणी तडा तडा. अन उडव गा दाना दान पाऊस गा पाडू नये, उडव गा दाना दान पाऊस गा पाडू नये. आता तरी धावर मेघराजा पावर, याव तुम्ही धावून अन बुरंगाट घेऊन. हो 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 हो. अरे अरे करणी सरा, चळ चळ देगा धारा, मिळू देगा पाणी पाणी, होऊ देगा आबादानी. हिरव्या हिरव्या माळावर झऱ्याच्या, हिरव्या हिरव्या माळावर जोगाऊ दे जनावर. अन खुस गड्या होऊन नवावी तुझी गाई नाही, खुस गड्या होऊन नवावी तुझी गाई नाही. आता तरी धावर मेघराजा पावर, याव तुम्ही धावून बुरंगाट घेऊन. हो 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 हो. अन सुंबरानु मांडल ग सुंबरानु मांडलय, सुंबरानु मांडल ग सुंबरानु मांडलय. तव्वाच्या बा येळ लहान येळच्या बा घडीला, मेघराजा पित्याला न धरतऱ्या मातला. जातू पहिल्या जाग्याला ग जातू पहिल्या.